हॅलो, नमस्कार. तर आज खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवते, कारण रेसिपीचे व्हिडिओ पण मला शूट करता आलेले नाहीत. गेला एक महिना मी कोणताच व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. तर एक महिन्यानंतर मी पहिल्यांदा ब्लॉग बनवते. तर महिनाभर मी गावीच होते, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आलेच नाहीत. तर आता आजच मी गावावरून आली आहे आणि मी आम्ही एका नवीन ठिकाणी shift झालो आहे. अजून खूप सगळा पसारा लावायचा आहे आणि जस्ट आत्ताच एक दहा पंधरा मिनटापूर्वीच मी गावावरून आली आहे. तर नवीन रूम मी कशी आहे हे तुम्हाला मी दाखवते, थोडासा एक लुक दाखवते. अजून खूप सारे सामान सेट करायचं आहे. तर असंच रँडमली यांनी सामान असंच ठेवलेलं आहे, पसारा सगळा. तर हा मला आता हळूहळू सेट करायचा आहे. तर मी तुम्हाला असंच जसं आहे तसंच मी आता तुम्हाला दाखवणार आहे माझं घर. तर इथून असा एंट्रन्स आहे. तर हा हॉल आहे. बाबा कामावर गेलेत आणि बघू शकता अजून पसारा काहीच लावलेला नाही, असंच पसारा आणून टाकलेला आहे. आता मला इथून पुढे हळूहळू मी सगळं लावणार आहे आणि ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. तर हा हॉल आहे, इथे बाळाची खेळणी आहेत, अजून असंच ठेवलेलं आहे, अजून काही मी लावलेलं नाही आहे. तर असा हा हॉल आहे आणि हे किचन आहे, बघू शकता. इथे लाईट लावते. तर हे किचन आहे, किचन पण सेट करायचं आहे. तर मिस्टरांनी अशीच भांडी रँडमली लावलेली आहेत. इथून असं स्टोरेज आहे. तर हे सगळा पसारा मला आता सेट करायचा आहे. तर हे किचन आहे छोटंसं. तर या पसाऱ्याकडे इग्नोर करा, कारण अजून काहीच सेट झालेलं नाही आहे. तर इथे टॉयलेट आणि बाथरूम आहे आणि इकडे बेड बेडरूम आहे. तर हा सुद्धा पसारा असाच पडलेला आहे. तर आत्ताच मी दहा पंधरा मिनिटे पंधरा मिनटापूर्वी जस्ट आलेली आहे. इथे देवारा असंच ठेवलेला आहे, अजून तो पण सेट करायचा आहे. पिलू काढू नको त्यातलं काय. तर हे बेडरूम आहे. तर तोपर्यंत बेड हॉलमध्येच ठेवलेला आहे, बघू शकता. खूप सारं काम बाकी आहे, आता हळूहळू सेट करायचं आहे सगळं, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथून तुम्हाला ब्लॉगसुद्धा बघायला मिळतील आणि रेसिपीचे व्हिडिओ पण मी टाकणारच आहे. या आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.